हॅलो फ्रेंड, तर आता बारा साडेबारा वाजले आणि आमचं सगळ्यांचं पण आवरले. आत्या मामा त्यांचं पण आवरलंय, ते पण बाहेर बसलेले. तर चला पिल्लूचं पण आवरले. <laughs> पुर पुरक्या पिल्लू पुरक्या वाजवतीये. काय पिल्लूला मस्त असं व्हाईट स्कर्ट घातलंय आणि लाल टॉप रेड टॉप घातलाय. हम्म. तर सगळ्यांचं पण आवरून झालं. आता आम्ही सगळे पण चालले महादेवाला, म्हणजे महादेवाच्या पाया पडायला बी आणि कार्यक्रमाला, कार्यक्रम पण असतो तिथं, कार्यक्रमाला पण चाललो.
मागच्या वर्षी आम्ही नव्हतो, तुम्ही होत्या.
हा तर चला आता आवरून झालंच आहे, बारा वाजले, आता जायचंय. मामांचं पण आवरलंय, आत्या पण आवरून बसलेलं आहे इकडं. अजून इल्ल शेजारच्या आत्या मामा ते ते आत्या ते येत आहे ना, आत्या साक्षी ते आहे ना, ते आले, ते आल्यावर जाऊ आपण. कसं पायी पायी जाणार आहे.
पिल्लू लाजली.
<laughs> लाजली पिलू, लाजली तू? अयो लय तोंड वाजवी ती, पुर पुर पुरके वाजवी ती. मामांकडे तुमच्याकडे पाहती कधी आणू का देणार आहे. <laughs> तर फुलं घेतली होती, कुठे आहे फुलं?
अं, ती का
महादेवाला फुलं घेतले आणि फुलं घेतले आणि शेंगदाणे साखर देवासाठी पाया पडायला गुलाब.
तर दर्शन झालंय, आता निघायचंय.
तो तुमच्या पडते खरंच स्टॉप तो आणू. आज महाशिवरात्री पडते, पडू दे ना, पडू दे
तुमचे पिलू पाय कसा वाहतोय. टोपी घ्या ना ती.
पिलू द्या ना, ऊन लागत असून.
नाही घेते. तू आहे ना हात खाली घेते ती काय.
आलोय आता मंदिरामध्ये, आरती चालू आहे शंकराची आणि इकडे कार्यक्रम पण चालू आहे खाली.
आरतीच्या ताटाला पाणी फिरवा आणि देवाला आरती द्या. आता जलेन शीतलीकरणं देवपाभ्याम आसनं करो.
माग माग नाही बाई, ते साडे अगरबत्त्या जाईल.
आता आचमनां प्रक्षेप हो. जले लोटांकनवर्धेन गांडोल्यान पाणिना कृपाकृते इमे आलिंगन आनंद माने गोवारुपमेव तमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
आरती चालू आहे देवाची.
कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा बुद्धिर्भवान् करोमि यत्फलं सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं
हा मस्त असे छोटेसे शिवशंकर आहे.
श्रीधरं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे
इकडं बघ ना, पार्वती पण वाटते ना. हम्म ताई माणसांचं आळाचं.
कृष्ण हरे कृष्ण.
कृष्ण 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 हरे हरे. हरे ओम. हातामध्ये फुलं घ्या. ओम जज्ञेन यज्ञमजंत देवास्तान धर्मान विद्वान संगदेहना
आपले कधी म्हणजे
साध्या संत देवा. ओम राजाधिराजाय प्रसन्नसायने नमो वयं वैश्रवणाय कुर्मे कामाय
दिलं दिलं, दादाला पण दिलं.
अरे अरे, त्याचं पाडून
काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो कुबेराज महाराजाय नमः.
कुठे आईस्क्रीम?
ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं समाराजं धीमहि वक्रतुण्डाय
हा ठीक आहे, मी आणायला सांगतो.
देवाच्या आरती.
तन्नो दंती प्रचोदयात्.
थांबा.
महालक्ष्मी
शिवशंकर आणि पार्वती माता आहे. हे बघा मस्त असे.
छान.
हम्म, छान आहे.
सोनू, तिकडे बघ, त्यांच्याकडे बघ, ते फोटो काढ.
हा.
आमा दोघींना घ्या.
हा या ना.
रान होऊ दे.
तर हे आहे ना. हम्म.
बस बस.
हा, तर या शिवशंकराच्या अं, म्हणजे आई आहे आणि या पार्वती माताच्या आई आहे. त्यांनी मस्त असं दोघांना पण म्हणजे सजवलंय मस्त असं.
विहान, ते बा- बा- बाबा आणायला गेले, बाबा आणायला गेले. आवाज बंद कर.
आईस्क्रीम पाहिजे का?
हो, ते बघ बाबा आणतात.
हो, आईस्क्रीम खायची.
आईस्क्रीम पाहिजे.
आज आईस्क्रीम नाही खाऊ, आज उपवास आहे ना, आज उपवास आहे.
ते बघ बाबा आणतात ते. बाबा म्हणले मी
<laughs>
आईस्क्रीम खायची, चल दोन मिनिटं बांधा आता.
आणतोय, तोंड बंद करा.
ही आईस्क्रीम खायची आपल्याला, चला.
मला आईस्क्रीम देणार दोघांना.
आईस्क्रीम देणार दोघांना पण.
थांब ग, दोन मिनिटं राहू दे.
हा,
थांब,
चोकोबार
चोकोबार.
आईस्क्रीम आणायला
पाहिजे.
शंकर चोकोबार नाही खात शंकर.
जायचं, चॉकलेट.
हा, तर मस्त असं सजवलंय दोघांना पण, शिवशंकर आणि पार्वती माता. हम्म, छान सजवले.
दर्शन कस काय? अरे फोटो काढ ना.
<laughs>
काढण्यासाठी पण
छान आहे ना शिवशंकर पार्वती माता, मस्त छोटे छोटेसे.
चोकोबार जाणार तिला पण.
श्रीषा, माझा काढा कोणीतरी.
हम्म,
काढा ना, उभी राहा ना तुम्ही.
ठीक आहे. हा, ते लहान आहे ना तसं. इकडं पिल्लूला पण घेतले आत्यांनी. पिल्लू पण मस्त एन्जॉय करतीये. पाय पडायला जायचं बरं का पिल्लू आपल्याला, बाप्पा करायला जायचं. कशी बघती ना ती. तिथं पण पूजा चालू आहे होम.
मी आता चॉकोबार देणार आहे त्याला, दोन दोन चॉकोबार देणार आहे, माहिती?
तर इथं मंदिर आहे, गावामध्येच मंदिर आहे हे शिवशंकराचं. छोटंसंच मंदिर आहे, पण इथं भरपूर असे भाविक येत्या. हम्म.
नीट बांध.
तर इथं होमची पूजा चालू होती सकाळी.
पुनरागमनाय
आणि खाली पण आहे ना, म्हणजे हे चालू आहे, अं, कीर्तन चालू आहे खाली पण.
तो नारळ उचलून घ्या. हा, फक्त नारळ
चल चल.
चला
तिला एक दे ग त्याच्यात. त्याच्यात यांना एक दोन आणायचे तर खूप आणले याला सारखे.
फोटो घ्यायचा आहे का?
छोटस शिवशंकर आहे ना, त्यांची आई आहे बरं का त्या.
हा ना.
हम्म.
तर पूजा चालू आहे.
घे पटापटा खाऊन मग फोटो काढायचे.
एक एक आणायचं तर दोन तीन घेऊन आण पोरायला.
महादेव गेला पळून कुठे? महादेव कुठे मागे कुठे राहिला?
खाली हे होतो का चपाती चपाती खाली दोन चपाती
काय त्याला जल नका देऊ, त्याला बेल
आणणाराला.
गाडीत जा तुम्ही आतमध्ये.
आपल्याकडे लाईट आली.
जे आले त्यांना
ही आयशीची आहे ना.
ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु नारायण गिरीजी महाराज की जय. पार्वती पती हर हर महादेव, हर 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 ओम नमः शिवाय. फार बरं वाटलं. सेवा आटोपली. तुम्ही आता फराळाच्या प्रसादाची व्यवस्था आहे, प्रसाद घ्या, दर्शन करा आणि रोज दर्शनाला येत जा.
तर आता इथं प्रवचन कीर्तन चालू होतं, तर कीर्तन झालंय आणि आता दर्शनाला
चला पत्रावाले चला लवकर दर्शनासाठी नंतर जा. मध्ये कोणी जागा कमी आहे, गडबड गोंधळ करू नका.
सगळे दर्शनाला आले इकडे. हे बघा. तर आता आहे ना खिचडीसाठी पंक्ती धरले सगळ्यांनी. चप्पल. भरपूर मोठा कार्यक्रम असतो दरवर्षी इथं. तर महाराजांचं प्रवचन. तर केळी आहे वाटण्यासाठी आणले मिस्टरांनी, पण ते आधी देवाला द्यायचे आहे ना, मग नंतर तिकडे वाटणार आहे. केळी देवाला देवाला द्यायचे ना आधी, मग तिकडे वाटायचे.
मला बाई सापडलं सोनं बेलाच्या पानात, मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, पहिल्या सोमवारी महादेव बसले अंगोळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाळी, बसले अंगोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन, दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घालून भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, भोळ्या शंभूला भोळा म्हणावा कसा, राम नाम मंत्र हृदय असावा, राम नाम मंत्र.